हाय, हॅलो, नमस्कार. तर मी आणि माझी आई निघालेलो आहोत नायगावला माझ्या बहिणीकडे जाण्यासाठी. तर बघा, हा नायगावचा रस्ता आहे आणि हे आहे मार्केट. तर आम्ही खूप कडाक्याचं ऊन पडलेलं आहे. तर आता म्हणलं काय घ्यावं, तर इथे घेतले आहे कलिंगड. कलिंगड आणि मी खरबूज घेतलेलं आहे त्यांच्यासाठी. तर हे कलिंगड गोड आहे की नाही जरा चेक करूनच कापून घेतलं आहे. तर मग निघालो आम्ही. बघा, हा आहे ब्रिज. तिच्याकडे जाण्यासाठी हा ब्रिज चढून जावं लागतं. आणि पूर्ण हे मिठागर आहे, खाडीचा पट्टा आहे आणि बघा हा ब्रिज आहे. तर तिकडनं उतरून आम्ही शेअरिंग रिक्षा केली. पंधरा रुपये सीट आहे एकाचे. तर रिक्षात बसून हे चाललेलो आहोत. बघा, हे आहे मिठागर, इथे मीठ तयार करतात. आणि बघा, ही फायनली आम्ही तिच्या बिल्डिंगच्या जवळ आलेलो आहोत रिक्षातनं. खूप छान असं आहे बघा इथे. ही आहे तिच्या बिल्डिंगच्या खालचा रस्ता.
बघा, हे आहे माझ्या बहिणीचे घर, तिसऱ्या मजल्यावरती आहे आणि खूप छान अशी हवा येते.
आणि आता आलेलो आहोत घरी.
हा आहे हॉल आणि ही आहे हॉलची बॅल्कनी. बघा किती छान आणि अशी मोठी आहे. हा हॉलमध्ये इतका छान व्ह्यू येतो, दिसतोय बघा. आणि हे आहे महादेवाचं छानसं मंदिर. बॅल्कनीत उभं राहिलं की छान असं दर्शन होतं. आणि पहाटे पहाटे मंदिराची घंटाही खूप छान. बघा, हे आहे हॉल, बघा हे आहे किचन आणि बनवत आहे ही तांदळाच्या भाकरी. हा गॅस चालूच आहे तुझा, थोडा पसारा झालेला आहे. कुठे आहे इकडनं? हे आहे बाथरूम, टॉयलेट बाथरूम आहे. आणि हे आहे बेडरूम. बघा, हा आहे बेडरूम. जरा लहान मूल असल्यामुळे घरामध्ये पसारा असतो. आणि हे आहे बेडरूमचा व्ह्यू, किती छान आहे बघा. खूप दिवस झाले हिला भेटलं नव्हतं म्हणून आज भेटायला आलेलो आहोत आम्ही, आई आणि मी. तर हिने छानपैकी मेनू बनवलेला आहे, चिकन आणि तांदळाची भाकर. आता आम्ही मस्त आम्ही जेवतो.
तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
आणि.